श्री swamisamarth. कोणी सत्यनारायण करावा किंवा दर पौर्णिमेला सत्यनारायणच का करावा? तर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जेव्हा भक्त आपले प्रश्न घेऊन येतात किंवा केंद्रामध्ये आपले प्रश्न घेऊन येतात तेव्हा त्यांना ही सेवा दिली जाते. तर बघा, कोणालाही सेवा दिली जाते. ज्यांच्या घरात पुरेसे अन्न न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, आपल्या घरी सगळं असूनही काहीतरी कमी जाणवणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर मधातच संपणे, घरात पैसा तर भरपूर असतो पण तो नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई खर्च होणे, या सर्व बाबींसाठी केंद्रामध्ये जेव्हा भक्त आणि भाविक येतात की आम्हाला अशा समस्या जाणवत आहे, तेव्हा swamisamarth केंद्रामध्ये त्यांना दर पौर्णिमेला सत्यनारायण करण्याची सेवा दिली जाते. जवळपास दर बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तींचे सर्व प्रश्न हे बऱ्याच अंशी सुटलेले असतात. अशा भक्तांना अन सत्यनारायणाचे खूप छान अनुभव आलेले आहे. आता बघा, बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात, कारण आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. आणि जुनी मंडळी असे म्हणत होते की घरचं धान्य सरत नाही आणि विकतचे पुरत नाही. जसे अन्न आपण खातो तसंच आपलं मन राहते. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती किती वाईट परिणाम करू शकतात ते बघा. आता बघा, घरातली माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला एकाच ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक विचार करून आपल्या घरी घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायण व्रताची पूजा करण्याची प्रथा याचसाठी घालून दिली आहे. कारण आपल्या घरी असलेले अन्न व धन पालन पोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानातील घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्यांचे सर्व गोष्टींचे दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा पैसा धन धान्य पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्याही मनातील मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंदी आणि प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायण पूजा हे दर पौर्णिमेला कधी करावी, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी? ते सत्यनारायण पूजा ही संध्याकाळी करतात, म्हणजे प्रदोष काळी. प्रदोष काळ म्हणजे असा काळ सूर्यास्ताआधी अर्धा तास आणि सूर्यास्तानंतर अर्धा तास, म्हणजे हा झाला प्रदोष काळ. ऐश्वर्य, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी ही पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी पण सत्यनारायण करावा.
आता बघा, सत्यनारायण करताना आपल्याला साहित्य आणि सामान वगैरे काय लागतं, तर जास्त काही नाही, आपल्याला घरच्याच वस्तू लागतात. एक पाट घ्यावा किंवा एक चौरंग घ्यावा, त्यावर एक पांढरे कापड अंथरावे. तर एक लोटा घ्यावा, त्याला त्याच्या अवतीभोवती पानं ठेवावे, पाच विड्याची पानं ठेवावे, त्याच्या आतमध्ये पाणी टाकावं, त्याच्यावर ताम्हण ठेवावा आणि ताम्हण म्हणजे संध्यापात्र ठेवावे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकून त्यावर बाळकृष्ण ठेवावे आणि समोर तीन सुपाऱ्या ठेवाव्या विड्याच्या पानावर. बरेच लोक एक सुपारी ठेवतात जी गणपतीची असते, पण आपल्या सत्यनारायण पूजेमध्ये आपण तीन सुपाऱ्या ठेवतो. त्या म्हणजे ज्या आपण कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस वापरलेल्या असतो त्याच सुपाऱ्या यावेळेस वापरतो. त्यामध्ये पहिली सुपारी असते गणपतीची, दुसरी सुपारी असते कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी असते वरुण देवाची. आणि या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करून तिथे धूप दीप दाखवावा. त्यानंतर पोथी वाचावी, पोथी वाचून झाल्यानंतर आरती करावी आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आणि हा जो प्रसाद असतो तो आपल्या कुटुंबातील व्यक्तींनाच द्यावा, बाहेरच्या कुणालाही हा प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा हा प्रसाद देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ हे आपल्या धान्यात टाकून द्यावे आणि यामुळे काय होईल तर आपल्या धान्याचे संपूर्ण दोष नाहीसे होतात आणि आपलं धान्य पवित्र होतं. कारण जेव्हा आपण दुकानातून ते धान्य विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात, त्यामुळे त्या धान्याचे दोष नाहीसे करण्यासाठी, ते पवित्र होण्यासाठी दर पौर्णिमेला आणि संक्रांतीला सत्यनारायण करावे. आणि आपण दर पौर्णिमेला आणि सत्य दर संक्रांतीला असे सत्यनारायण केले तर आपल्या घरात सुख शांती नांदते, धनधान्य पुरते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते, ती बळकट होते. माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. अशा प्रकारे दर सत्यनारायणचे व्रत दर पौर्णिमेला करायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.